अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमयी जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण समारंभ असतात. अशा वेळी आपल्या घराची साफसफाई, स्वच्छता आपण करत असतो. अशाच प्रकारे नवरात्रीचा सण देखील आता समोरच येऊन ठेपलेला आहे. त्यासाठी आपल्या घरातील साफसफाई करताना आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या नकारात्मकता तयार करतात आणि त्या घरातून काढून टाकायच्या आहेत, याबद्दलची सर्व माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या वस्तू आपल्याला नवरात्रीच्या साफसफाईमध्ये बाहेर काढून टाकायच्या आहेत. नकारात्मक शक्ती संपवून टाकायची आहे. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंही खूप गरजेचं आहे. बघा, चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरामध्ये सतत भांडणं निर्माण होतात, तर घरातल्या व्यक्तींमध्ये दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक अस ठरतात. म्हणूनच या गोष्टी घरात कधीही ठेवायच्या नसतात, जेणेकरून याचे आपल्या घरावरती परिणाम जे आहेत ते चांगले होत नाही. आता सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली जी भांडी असतात किंवा एखाद्या टोपाचा दांडा तुटलेला असतो, फुटलेला कप असतो ज्याचा दांडा गेलेला असतो, आपल्याला त्या गोष्टी आवडतात त्यामुळे आपण त्या ठेवतो. पण कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. म्हणजे तो तुटलेला आहे, त्याचा दांडा वगैरे किंवा त्याला त्याचे जे काचेचे तुकडे गेलेले असतात काही ठिकाणी, हे कप घरामध्ये ठेवू नये. त्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाकायची असतात. असं केल्यामुळे काय होतं, घरात भांडणे, कलह जो आहे तो वाढतो. त्यामुळे आपल्या घरामधील वातावरण आहे ते अशांततेचं होतं. घरामध्ये शांतता निर्माण राहत नाही किंवा होत नाही. तसेच फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच असतो अशी मान्यता आहे. आता त्यानंतर दुसरी वस्तू म्हणजे बघा, आपण आपल्या घरामध्ये देवदेवतांची पूजा करतो, त्यावेळी त्यांना फुलं वाहतो, त्याच्यानंतर ती जी फुलं असतात किंवा निर्माल्य असतात ते आपण काय करतो, दुसऱ्या दिवशी काढतो आणि प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये साठवून ठेवतो. आता हे जे निर्माल्य आहे ते घरातून बाहेर काढले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण होतात. काही जणांना खूप सवय असते, पंधरा दिवस महिनाभर हे जे निर्माल्य असतं ते तसेच पिशवीमध्ये साठवून ठेवतात. निर्माल्य हे कमीत कमी आठ दिवसात लगेच विसर्जन करायचं असतं. हे निर्माल्य जे आपण साठवून ठेवतो त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतात आणि हा वास्तुदोष निर्माण झाल्यामुळे घरामध्ये कटकटी, भांडणं, वादविवाद ह्या गोष्टी झाल्याशिवाय राहत नाहीत. तसेच जी आपण वात लावल्यानंतर जाळलेल्या काड्या असतो त्या तशाच घरामध्ये इकडं तिकडं फेकत राहतो किंवा दिवसेंदिवस त्या कुठेतरी राहत जातात. त्याच्यामधून काय होतं, जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते आणि अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून दिल्या नाही तर त्याच्यामधून देखील वास्तुदोष निर्माण होतो, म्हणून ह्या नेहमी फेकून द्याव्यात. आता तिसरी गोष्ट म्हणजे जुने कॅलेंडर. घरातील कोणत्याही भिंतीवर ते जुने कॅलेंडर लावायचे नाही. असे जुने कॅलेंडर घरात लावले तर अधोगतीकडे जाण्याचे ते मार्ग असतात, त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत बंद होतात. त्यानंतर घराच्या प्रगतीला अडथळे निर्माण होतात. तसेच वर्ष संपतात जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. आता हे जे जुने कॅलेंडर आहे त्याचं काय करायचं, तर बरेच जण ते त्याचे पेपर इतर कामासाठी कचऱ्यामध्ये काही टाकायला गुंडाळण्यासाठी वापरतात किंवा क आपल्या किचनमध्ये ट्रॉलीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी वापरतात. तर अशा गोष्टी अजिबात करू नका, कारण कॅलेंडरमध्ये आपल्या हिंदू देवदेवतांचे फोटो असतात, त्यामुळे त्यांचा अपमान केला जातो. त्यामुळे जेव्हा पण वर्ष बदलेल त्यावेळेस हे कॅलेंडर जे आहे ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा आपल्याकडे जेव्हा होळी येते तेव्हा होळी दहनाच्या वेळी आपण त्याच्यामध्ये ते विसर्जन करू शकतो. आता त्याच्यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, आपण प्रत्येकजण आपल्या घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधतो. प्रत्येक शनिवारी लोक लिंबू मिरची ही बांधतात आपल्या घराला किंवा वाहनाला. तर एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा आपल्या गाडीला ही वस्तू किंवा लिंबू मिरची बांधून ठेवू नये. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्यांचा परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. त्याचे वेळेतच विसर्जन केले तर ते योग्य आहे, अन्यथा त्याच्या फायद्याऐवजी आपल्याला तोटा सहन करावा लागतो. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे भग्न झालेल्या मूर्त्या असतात किंवा तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या काही मूर्त्या असतात, त्या आपण काय करतो, घरामध्ये कुठेतरी बांधून ठेवून देतो, त्या जागी नवीन मूर्त्या आणतो किंवा जरी त्या मूर्त्या नाही आणल्या तरी त्या आपण घरामध्येच ठेवून देतो, त्याचे विसर्जन करत नाही. त्यामुळे काय होतं की आपल्याला देवदोष लागू शकतो. घरातील बेडरूममध्ये एकाही देवदेवतांचा फोटो नसावा. म्हणजेच अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवदेवतांची मूर्ती ठेवली तरीसुद्धा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. तसेच काय करायचं, आपल्या घरामध्ये एकापेक्षा जास्त एकाच देवाच्या मूर्त्या असतील तर त्या लवकरात लवकर पाण्यामध्ये विसर्जित करायच्या. तर त्या पाण्यात विसर्जित करताना त्याच्याबरोबर थोडा दहीभात द्यायचा किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्या. कोणत्याही देवांच्या मूर्ती विसर्जित करताना त्या रिकाम्या देऊ नये, त्याबरोबर दहीभात द्यावा. स्वयंपाकघरामध्ये मंदिर असेल किंवा स्वयंपाकघरात कधीही देवघर असू नये. पण आता आपण मुंबईसारख्या ठिकाणी राहतो, त्यामुळे आपल्याला जागा ॲडजस्ट करूनच सर्व काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे आपण जरी स्वयंपाकघरामध्ये देवघर असेल तर त्याला पडदा असावा. आपण एखाद्या नॉनव्हेजचे पदार्थ केले किंवा जेवणाच्या वेळी हे देवांसमोर जेवण न करता पडदा लावून जेवण करावे. जर आपण असं केलं नाही तर वास्तुशास्त्रानुसार ते अशुभ मानलं जातं. बघा, आपण एखाद्या व्रताचं उद्यापन किंवा नैवेद्य करतो उपवासाच्या दिवशी, त्यावेळेस कांदा लसूण वर्ज्य असतं. अशा वेळी आपण कांदा लसूण वापरत नाही, पण ज्यावेळेस देवघर आपल्या किचनमध्ये असतं त्यावेळेस आपण कांदा लसूण वापरून काही पदार्थ तयार करतो, अन्न तयार करतो. त्यावेळी काय होतं तर नकारात्मक ऊर्जा वाढते आणि देवदेवतांचा कोप होतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतेही कार्य व्यवस्थित होत नाही किंवा अश अशांतता निर्माण होते. बघा, बऱ्याच लोकांना आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे झाडं, फुलांची झाडं किंवा शोची झाडं लावण्याची खूप आवड असते. पण एक लक्षात ठेवा, आपल्या घरात गुलाब आणि कोरफड वेग वगळता कोणतेही काटेरी झाड असू नये. त्यामुळे काय होते, अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दौर्भाग्यात होते. आजारपणा पाठीशी लागते. नको तिथे नको तेवढा खर्च होतो. आपल्याला समजतही नाही अशा गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टींवर वाया जातो. कारण का आपण ही चूक केलेली असते की जे काटेरी झाडं असतात ते आपल्या घरामध्ये आपण ठेवलेले असतात आणि त्याच्यातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते.
काटेरी झाडांप्रमाणेच बघा, ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक जो निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा घराभोवती अजिबात लावू नये. त्यामुळे देखील न नकारात्मक वातावरण निर्माण होते. तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणावर नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. खरं तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणे अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेल्या काचा घरात ठेवल्यामुळे प्रखर अशी निगेटिव्हिटी निर्माण होते. ही ऊर्जा चालू काम बंद पाडते. प्रत्येक कामामध्ये आपल्या अडथळा येतो. आपण कितीही प्रयत्न करतो, मेहनत करतो, पण आपल्या मेहनतीला यश येत नाही, प्रयत्नांना यश येत नाही. तसेच घरात रद्दी किंवा अनावश्यक ज्या वस्तू असतात त्या ठेवू नये, ज्यामुळे काय होतं की त्याच्यापासून आपल्या घरामध्ये नकारात्मकताच तयार होते. ज्या वस्तू आपल्याला लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धूळ खात पडलेल्या जर त्या वस्तू असतील तर त्याच्यापासून निगेटिव्ह वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण होते आणि घरामध्ये अशांतता निर्माण होते. बघा, बऱ्याच लोकांना सवय असते की घरामध्ये तुटलेल्या दातांचे कंगवे वापरायचे किंवा जो कंगवा वापरून झालेला आहे त्याला केस तसेच ठेवायचे. तर ही अत्यंत खराब सवय आहे की त्याच्यामुळे काय होतं की घरामध्ये आपल्या जे आहे ते वातावरण दूषित होतं. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जो पैसा येण्याची साधनं असतात किंवा पैसा येण्याचा जो मार्ग असतो तो बंद होतो किंवा त्या मार्गामध्ये अडथळे निर्माण होतात. हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीचा सामना करावा लागतो. तसेच फाटलेले जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून घरामध्ये ठेवायचे नाही. असे कपडे तुम्ही इतरांना देऊ शकता, पण ते कपडे देताना तुम्हाला ते मिठाच्या पाण्यातून काढून चांगले स्वच्छ सुकवून मगच द्यायचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला कोणतेही वाईट परिणाम दिसून येणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये जी बंद पडलेली घड्याळं असतात ती देखील तुम्ही नवरात्राच्या अगोदर काढून टाकायची आहेत. बंद पडलेली घड्याळं घरामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण करतात. तसेच घड्याळ हे कधी कोणाला गिफ्ट देऊ नये, ज्यामुळे आपण आपली चांगली वेळ दुसऱ्यांना देत असतो असा त्याचा अर्थ होतो. बघा, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले किंवा खराब झालेले असेल तर ताबडतोब ते बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशाच जागी राहायला आवडते. पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू ज्या असतात त्याच पाकिटात ठेवा. उगाच नको त्या चिठ्ठ्या, कागद, चपाट्या असं काहीही कोणती बिलं पॉकेटमध्ये ठेवू नये. त्यामुळे पैसा पाकिटमध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटमध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते, त्यामुळे ती तिथे राहत नाही. पाकिटात नेहमी पैसे व पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ए टी एम, इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवाव्यात. पाकिट नेहमी स्वच्छ व साफसुथरे असेल तर लक्ष्मी देखील तिथे चांगल्या प्रकारेच नांदते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठी चूक जी आपण करतो ती म्हणजे कणिक मळून आपण जी फ्रीजमध्ये ठेवून देतो ते कधीही करू नये. त्यामुळे नकारात्मकता मोठ्या प्रमाणावर निर्माण होते आणि घरामध्ये वादविवाद, भांडणं, कलह, तंटे निर्माण होतात. पण यामागचं कारण मात्र आपण जाणत नाही आणि या ज्या गोष्टी असतात त्या करत राहतो. त्यामुळे या नवरात्रीच्या साफसफाईमध्ये आपल्याला ह्या अशा काही ज्या वस्तू आहेत घरामध्ये नकारात्मकता निर्माण करणाऱ्या त्या बाहेर काढून टाकायच्या आहेत आणि हा नवरात्रीचा सण अगदी छान आनंदात देवीची सेवा करत आपल्याला साजरा करायचा आहे. चला तर मग हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पटकन माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा. उद्या अशा छानशा नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओवर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.